नमस्कार, मी विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke. आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा आपला शेवगा बाग ODC plus व्हेरायटीचा. असा आता फ्लॉवरिंग चालू झालेलं आहे याच्यात. या अशा पद्धतीने हे रान आपण कल्टिवेटर करून व्यवस्थित सरा मारून पाण्याची व्यवस्था पाटपाणी देण्यासाठी करून घेतलेली दोन्ही बाजूने, आणि हे ड्रीपरही असे दोन्ही बाजूने टाकून व्यवस्थित एक वेळेस पाणी देऊन घेतले याला. आता आपण याच्यात एकरी 7 किलो 052 34 सोडणार आहोत. कारण आता बऱ्याच ठिकाणी डिऱ्या टाकणे चालू झालेले आहे, त्यामुळे 052 34 आपण सोडणार आहोत. आणि स्प्रेमध्ये इमॅमॅक्टिन, एक मायक्रोन्यूटन चिलमिक्स कॉम्बी आणि मर्सी ज्यात बूमफ्लावर आहे, नायट्रोबेन्झिनचं प्रमाण ते घेणार आहोत. आणि हे पहा, इथे असा चुरा पडला म्हणजे इथे खोडकिडा 100% लागलेला आहे या झाडाला. असं ज्यावेळेस आपल्याला दिसते झाडाच्या बुडांना, त्यावेळेस समजून चालायचं की खोडाला अळी लागलेली आहे, हुमणी अळी लागलेली आहे. तरी घाबरून न जाता होल साफ करून घेणे ते, आणि त्यामध्ये पेट्रोल भरून सिरिंजने इंजेक्शनने खालून क्लोरीफायरफॉस 1 लिटर सोडून देणे, कवर होऊन जाते. आणि त्याचा प्रादुर्भाव फक्त हे 2च महिने, ऑक्टोबर थोडा आणि नोव्हेंबरपर्यंतच जाणवतो, त्यानंतर त्याचा प्रादुर्भाव जाणवत नाही. पण झाडं कंट्रोलमध्ये ठेवणे. हा असा प्लॉट.
आणि खोड जसे मजबूत होत जातील तसा हा प्रादुर्भाव प्रत्येक शेवगा प्लॉटला येतोच. फक्त काळजी घेणे. तेवढाच एक त्याच्यात हे राहते, काळजी घेऊन उपाय करणे. परत एकदा आपल्याला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्लॉट छाटणीनंतर चांगले वाढ करून घेणे, पावसाळ्याच्या नंतर हिरवा करणे, हिरवा केल्याच्या नंतर परत पिवळा करणे, पाण्याचा ताण देऊन त्यानंतरच फ्लॉवरिंग निघणे चालू होते. ही अशी एक प्रक्रिया आहे शेवग्यामध्ये. साधारणतः अजूनही एखादा महिना लागेल पूर्ण प्लॉट फ्लॉवरिंगला यायला. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.